आज आपण प्रिन्स कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा आहे ते मी आज तुम्हाला शिकवत आहे. तर पहिल्यांदा हा गळ्याचा पार्ट आहे, त्याच्यावरती हा जो आहे तो मेन आपला ब्लाऊजचं कापड आहे, त्याच्यावरती अशा पद्धतीने अस्तर ठेवायचं आहे. सरळ बाजूवरती अस्तर ठेवायचं आहे व सर्व बाजूनी टाचण्या लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं कापड अगदी व्यवस्थित बसेल. अस्तर जे आहे ते त्या मापाने आपल्याला सर्व ॲडजस्ट करायचं आहे. आता एक्स्ट्राचं जे आहे ते थोडंसं जे एक्स्ट्रा झालेलं आहे ते आपण इथे कट करून घेत आहोत. आता मी पहिल्यांदा गळ्याला अशा पद्धतीने गोल जसा गळा आहे त्या पद्धतीने टीप मारायची आहे. आता इथे आपण कात्र्या मारणार आहोत छोट्या छोट्या. जिथे गोल आकार असतो तिथे कात्री मारणं आवश्यक असतं. आता टाचण्या काढून घ्यायच्या आहेत व इथे दाब टीप द्यायची आहे. दाब टीप जी आहे ती अस्तरवरतीच आली पाहिजे, अशा पद्धतीने दाब टीप द्यायची आहे. अस्तरवरतीच टीप आली पाहिजे, ब्लाऊजच्या वरती टीप यायला नको, अशा पद्धतीने टीप मारायची आहे. सर्व कापड हे आहे ते अस्तरच्या खालीच जायला हवं. पाहू शकता किती सुंदर गळा तयार झालेला आहे.
आता इथे मी अस्तरच्या साईडला जे कापड आहे त्या साईडला कापडाचं आपण इथे अशा पद्धतीने हा पॅच जोडून घेणार आहोत. म्हणजेच आपला प्रिन्स जो आहे तो अशा पद्धतीने, तर मी त्याला खालच्या साईडला पकडलेला आहे व अशा पद्धतीने टीप मारून घेत आहे. अगदी व्यवस्थित पुरलेला आहे. आता इकडून अजून एक टीप घालून घ्यायची, कारण कापड जे आहे ते व्यवस्थित बसण्यासाठी नंतर कापड उसवणार नाही याची काळजी घेण्यासाठी डबल टीप इथे घ्यायची आहे. आता इकडचा प्रिन्स मी जोडलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता इकडचा प्रिन्स मी जोडत आहे. इकडच्या साईडला जो प्रिन्स आहे तो जोडून घ्यायचा आहे. आता सरळ बाजूवरती अशा पद्धतीने उलट ठेवायचं आहे व टीप मारत जायचं आहे. काहीही कोणताही पार्ट ओढण्याची गरज नाही. कटिंग परफेक्ट असेल तर आपलं शिवणंही अगदी परफेक्ट होतं, किंचित सुद्धा फरक पडत नाही, कारण कटिंग हे परफेक्ट झालेलं आहे. आता मी इथे डबल टीप घेत आहे. आता पहा इकडचा व इकडचा प्रिन्स तयार झाला आहे. आता अस्तरला आपण जे आहे ते अस्तरलाही अस्तर लावून घेऊया. म्हणजेच हा पार्ट मी अस्तरला जोडून घेते त्याच पद्धतीने. आता अस्तरचाही पार्ट जोडून झालेला आहे, इथे पाहू शकता. आता इकडच्या साईडलाही अस्तर जोडून घ्यायचं आहे.
आता पहा, इथे हा पार्ट व हा पार्ट तयार झालेला आहे. आता खालची पट्टी जी आहे ती अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे व पलटी करून घ्यायचं आहे. तर खालची पट्टी मी अशा पद्धतीने एक टीप मारून घेत आहे. सर्व एक समान करून आपल्याला अशा पद्धतीने टीप मारायची आहे. आता हे थोडंसं एक्स्ट्रा किंचित झालं होतं ते मी कट केलेलं आहे. आता इथे थोडेसे तुम्ही इथे अशा पद्धतीने कात्री मारू शकता. आता हे अशा पद्धतीने उलट करून घ्यायचं आहे. पाहू शकता हा समोरचा भाग आपला तयार झालेला आहे. आता सर्व बाजूने आधी टिपा मारून घ्यायच्या आहेत. इकडच्याही साईडने टिप मारून घ्यायची आहे. असं एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे. आता इकडच्याही साईडचं एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे. आता जर समोरचा भाग तुम्हाला असाच पॅक करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. पण आता याला समोरच्या बाजूला हुक व आय पाहिजे आहे, त्यासाठी काय करायचं तर इथून आपण अशा पद्धतीने मध्य करून घ्यायचा. सर्व बाजू आपण जोडून झालं म्हणजे आपण अशा पद्धतीने टाचण्या लावून घ्यायच्या आहेत व मध्य करून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित गळ्याचा मध्य यायला हवा. इथे एक टाचणी लावून घ्यायची आहे व इथून कंबर जी आहे ती अगदी व्यवस्थित घेऊन मध्य घ्यायचा आहे व इथून आपल्याला मधून कट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथे काच बटन पट्टी करायची आहे. हुक पट्टी व आई करायचा आहे. तर पहा, हा पार्टला एक टीप मारून घ्यायची आहे. आता इकडच्याही पार्टला अशाच पद्धतीने टीप मारायची आहे. आता इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते लेस अटॅच करू शकता. आता इथेही आपण एक टीप मारून घ्यायची आहे. आता मी काच बटन पट्टीसाठी हे डबल करून घेत आहे व एक टीप मारून घेत आहे, कारण सिंगल लावलं तर कापड टिकणार नाही, त्यासाठी मी डबल कापड घेतलेला आहे. व इथून आता पहा, खालच्या साईडला पट्टी ठेवलेली आहे व वरती अशा पद्धतीने कापड ब्लाऊजचं कापड ठेवलेलं आहे व सरळ टीप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडला एक्स्ट्रा सोडलेला आहे व वरच्या साईडला एक्स्ट्रा सोडलेला आहे. हे आता एक दाब टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला जितकं कापड वरती आहे ते थोडंसं कट करून अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे व पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आता तुम्हाला जर हातावरती आय करायचं असेल तर तुम्ही इथून टीप मारू शकता. जर तुम्हाला डायरेक्ट इथे आय करायचं असेल तर तुम्ही साईडने टीप मारून घ्यायची आहे. तर मी इथे साईडने टीप मारून घेत आहे, कारण मी मशीनवरतीच आय करणार आहे. तर इथूनही आपल्याला सरळ कापड घेऊन अशा पद्धतीने टीप घ्यायची आहे व इथून आपल्याला पुन्हा सरळ घेऊन 2-3 टिपा एक्स्ट्रा घ्यायचे आहे. आता इथेही आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. आता ही आपली काचपट्टी बटनपट्टी काच जी आपण हुक I पट्टी आपली तयार झालेली आहे. आता हुक पट्टी तयार करण्यासाठी हेच कापड मी पुन्हा अशा पद्धतीने फोल्ड करते. आता आपल्याला इतकं लागणार नाही, जेवढं लागणार आहे तेवढं ठेवून आपण कापड साधारण आपल्याला 1 ते 1.25 इंचाचं कापड लागणार आहे. आता ही बाजू जी आहे ती अशी उलटी ठेवायची आहे व काचपट्टी खाली ठेवायची आहे व इथून आपल्याला टीप मारायची आहे. हा फोल्ड अशा पद्धतीने करायचा आहे.
व इथूनही फोल्ड वरती घ्यायचं आहे. आता आपल्याला जे आहे ते अशा पद्धतीने बाहेर काढायचं आहे व पुन्हा एक दाब टीप मारून घ्यायची आहे. आता हे सर्व बाजूनी सर्व कापड आतमध्ये फोल्ड करायचं आहे व पुन्हा एक टीप मारायची आहे. ही आपली जी आपण हुक लावतो ती पट्टी तयार झालेली आहे. आता पहा इथे आपलं जे आय करणार आहोत ते व इथे हुक अशा पद्धतीने काच बटनची पट्टी अगदी व्यवस्थित व परफेक्ट तयार झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर प्रिन्स ही आलेला आहे. ब्लाऊजचं फिनिशिंग ही पाहू शकता किती सुंदर आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा असतो ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण बाही कशी डिझाईनची बनवायची आहे तेही सांगते. आता इथे तुम्ही अशा पद्धतीने टीप मारू शकता, म्हणजे तुमचं जे कापड आहे ते अगदी व्यवस्थित इथे तुम्हाला दिसेल. तर इथे मी एक टीप मारलेली आहे, इथूनही आपल्याला एक टीप मारायची आहे. तुम्ही इथे गोटही लावू शकता. आता इथे मी आय करून घेते. आय करण्यासाठी इथे चॉकने खुणा करून घ्यायच्या. इथे एक झालं, 2, 3, 4 व 5. तुम्हाला इथे जर जास्त हवं असेल तर तुम्ही इथे जास्तही अटॅच करू शकता. इथून सरळ घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने तिरकं करायचं आहे व दोनदा टीप मारायची आहे. पाठीमागे पुढे मशीन करायची आहे, म्हणजे आपलं तिथं लॉक होऊन जाईल. आता पुन्हा सरळ रेष घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने तिरकं जायचं आहे. पुन्हा अशा पद्धतीने पुन्हा आपण सरळ खाली जाणार आहोत.
डबल टिपा घातल्या म्हणजे कापड जास्त दिवस टिकतं व ब्लाऊज खराब होत नाही. आता इथे शेवटच्या साईडला एक टीप मारायची आहे. अशा पद्धतीने आई ही तयार झाली आहे. एक्स्ट्राचे जे धागे आहेत ते कट करायचे आहेत. आता पहा अशा पद्धतीने.